कसली टीका केलेली नाही किंवा मी चव्हाण साहेबांवर पण वैयक्तिक टीका केलेली नाही. मी फक्त एवढं म्हटलं की हे जे कल्चर आहे, हे जे आपण म्हणतो ना, ही जी संस्कृती आहे, ही आपल्या जिल्ह्यामध्ये नव्हती, ती नसावी, असा माझा जो बोलण्याचा प्रयत्न होता तो शेवटपर्यंत माझा स्टँड तोच होता. त्याच्यामध्ये मी बदललो नाही आणि माझा स्टँडही बदललेला नाही.
निलेशजी, पुन्हा एकदा मी एक स्पेसिफिक प्रश्न विचारतो. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असं म्हणतात, निवडणुका या निवडणुकांप्रमाणेच घ्यायच्या असतात, निवडणुका संपल्यानंतर सर्व विषय विसरले पाहिजे. तुम्ही निवडणुकीच्या काळात रवींद्र चव्हाणांवर खूप गंभीर आरोप केले, पैशाचं वाटप झालं, सिंधुदुर्गात राजकीय संस्कृती चव्हाणांनी बिघडवली आणि असे अनेक आरोप होते की महायुती तुटण्यास चव्हाण जबाबदार आहेत.
सांगा मला, सांगा मला. मग
तर हे सगळ्या घटना nileshrane विसरणार का?
बघा, विसरायचा विषय कुठे येतो? मी माझा स्टँड बदलला का? जर निवडणुकीमध्ये मी माझा स्टँड बदलला असता तर तुम्ही मला हा प्रश्न विचारू शकला असता. मी निवडणुकीपर्यंत शेवटपर्यंत मी तो स्टँड ठेवला आणि मी निवडणुकीला काय बोललो होतो आपल्याला की मी चव्हाण साहेबांना भेटणार, मी सन्माननीय फडणवीस साहेबांना भेटणार, हे माझं कुटुंब आहे, भारतीय जनता पक्ष पण माझं कुटुंब आहे, मी फारकत घेऊ शकत नाही, हे मी तुमच्या चॅनलला बोललो, सगळ्याच चॅनलला बोललो. मग त्याच्यामध्ये तुम्ही हे लक्षात ठेवणार काय, ते विसरणार काय, हा विषयच नसतो. हा आमचा कुटुंबाचा विषय, आम्ही बघून घेऊ. दुसरा विषय कसा आहे की मी एक जरी स्टँड बदलला असता, बघा मी निवडणूक लढण्यामध्ये कुठे कमी नाही पडलो, मी माझा स्टँड नाही बदलला, शेवटपर्यंत मी राणे साहेबांचंच नाव घेत होतो, शेवटपर्यंत मी निवडणूक कशी लढवावी ही पद्धत नाही हेच बोलत होतो. आजही मी कुठला स्टँड बदललेला नाही, निवडणूक संपलेली आता. मी जे निवडणुकीत बोलत होतो तेच मी आज बोलतोय की मी सन्माननीय चव्हाण साहेबांना भेटणार, मी सन्माननीय फडणवीस साहेबांना भेटणार आणि माझ्याकडून जे जे घडलं ते त्यांच्या समोर ठेवणार. नेत्यांच्या समोर ठेवतो ना आपण, हे महायुतीचे नेते आहेत, फडणवीस साहेब आमचे नेते आहेत, चव्हाण साहेब आमचे नेते आहेत, त्यांच्यासमोर नाही का ठेवणार आम्ही? मग असं कसं म्हणणार तुम्ही की हे झालं का ते झालं का, असा विषय नसतो. माझ्या नजरेसमोर जे घडेल ते मी बोलतच राहणार. हा माझा फेअर अँड स्क्वेअर विषय होता. मी माझा स्टँड बदलणार नाही, कधीच नाही. मला काय स्टँड बदलायची काही गरजच नाही. पण जे मी तेव्हा बोललो की हे असं का घडतंय हे तुम्ही थांबवा, थांबलं तर माझी काय हरकत नाही.
नाही, पण निलेशजी, या सर्व याच्यात सिंधुदुर्गात पैशांचं वाटप भाजपकडून झालं, तुमचा आरोप होता, महायुती रवींद्र चव्हाणांमुळे होऊ शकली नाही. एक तुम्ही स्टिंग ऑपरेशन केलं ज्यात भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी रोकड तुम्ही दाखवलीत आणि हे प्रकरण आता निवडणूक आयोग, पोलीस यांच्याकडे, तुमच्यावर गुन्हाही दाखल झाला. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही निवडणूक आयोगापर्यंत तक्रार केलेली आहे, पोलीस ठाण्यात तक्रार केलेली आहे, शेवटच्या दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशीही पैसे वाटपाचे प्रकार सुरू होते सगळं.
काय प्रश्न? हा प्रश्न काय आपला?
तर हे सगळं म्हणजे या ज्या तक्रारी आहेत त्या मागे घेतल्या जाणार का, किंवा तुम्ही हे सगळं विसरणार का?
नाही, तक्रारी मागे घेणार नाही.
तक्रारी का मागे घेऊ मी? त्या प्रसंगाला जे मला योग्य वाटलं ते मी केलं. अच्छा, मी जर तक्रार मागे घेतली, ज्यांच्यासाठी मी तक्रार केली त्यांच्यावर अन्याय होणार नाही का? मी कशाला तक्रार मागे घेऊ? अच्छा, मला कोणी bjpतून तक्रार मागे घ्या असं पण कोणी सांगितलेलं नाही. बघा, तुम्ही हायपोथेटिकल प्रश्न मला विचारू नका. हे असं झालं तर मग तसं असं होईल. मग या विषय कसा आहे, जे मी केलं ते 100% छाती ठोकपणे केलं, माघार घ्यायचा काही संबंध नाही.
नाही, कारण
अच्छा, मला कोणी सांगितलंही नाही. उलटा असंही सांगितलं, कदाचित निलेशने केलं असेल तर योग्यच केलं असेल, कारण का तो काही चुकीचं करणार नाही, असं काही ठिकाणी बोललं गेलं bjpमध्ये. तर मला माझे नेते काय न्याय देतील ह्या प्रतीक्षेत मी आहे, बरोबर की नाही? मी अजूनपर्यंत त्यांना भेटलेलो नाही. त्यांना भेटल्यानंतर मी तुम्हाला